धुळे शहरातील प्रभाग क्रमांक 19 मधील गरीब नवाज नगर या ठिकाणी गरीब नवाज नगर ते नाझीम कबूतर पेटीवाला यांच्या घरापर्यंतच्या रस्ते कामाचा लोकार्पण आमदार फारुख शहा यांच्या हस्ते करण्यात आलं. गेल्या अनेक वर्षांपासून या भागामध्ये रस्ता नसल्यानं नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत होता. नागरिकांनी रस्त्यासाठी आमदारांची भेट घेतली. दरम्यान आमदारांनी तातडीनं नागरिकांच्या प्रस्तावाला मान्यता देत रस्ते काम करून दिलं. याच रस्ते कामाचं लोकार्पण आज आमदारांच्या हस्ते करण्यात आलं.
19 येथे कुबा मशीदपासूनचा जे रस्ता काँक्रिटीकरण आम्ही केला होता, त्याचा लोकार्पण आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. खरं तर हा एरिया अनेक वर्षापासून विकास कामांपासून वंचित होता. रस्ते नाही, गटारीची सोय नाही आणि त्यासाठी आमचे ह्या प्रभागातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे धडाडीचे कार्यकर्ते माजिद पठाण आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केलेली होती की या संपूर्ण एरियात कॉन्क्रीट रस्ते आणि गटारीची सोय करून द्यावी. त्यासाठी मी प्रभाग क्रमांक 19मध्ये आतापर्यंत तब्बल 35 कोटी रुपयांचे काम करून दिलेले आहे. आज ह्या कामाच्या लोकार्पण प्रसंगी माझ्यासोबत या परिसरातील नगरसेवक आमिर पठाण तसेच आमचे कार्यकर्ते माजिद पठाण, आमची महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, डॉक्टर शराफत सय्यद तसेच इक्बालभाई शाह, मलेका मॅडम, सौद आलम आणि अनेक कार्यकर्ते यावेळी माझ्यासोबत उपस्थित आहेत.
दरम्यान समस्या मांडल्यानंतर तात्काळ त्यावर निर्णय घेऊन उपाययोजना करणाऱ्या आमदार फारुख शहा यांचं परिसरातून कौतुक केलं जात आहे. दरम्यान रस्ते काम लोकार्पण सोहळ्याप्रसंगी आमदार फारुख शहा यांच्यासह MIMचे पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.